अयोध्येत राम मंदिराच्या सोहळ्याची तयारी मोठ्या उत्साहात सुरू असून या ऐतिहासिक सोहळ्यानिमित्त वणी या ठिकाणी 2 दिवसीय विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होणार असून दिनांक 22 जानेवारी रोजी मांस, मटण, मद्य विक्री दुकाने बंद ठेवण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला आहे.
सुमारे 500 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अयोध्या या ठिकाणी प्रभू श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठा येत्या 22 जानेवारी रोजी होत असून हा दिवस इतिहासात सोनेरी अक्षरांनी लिहिला जाणार आहे. हा दिवस समस्त हिंदू आणि देशवासियांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र असा दिवस असल्याने या दिवशी गावात मांस, मटण आणि मद्य विक्री दुकाने बंद ठेवण्याबाबतचा निर्णय वणी ग्रामस्थांनी श्रीराम मंदिर मठात आयोजित केलेला श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा कार्यक्रम नियोजन बैठकीत घेण्यात आला. तसेच दिनांक 21 जानेवारी रोजी श्री जगदंबा देवी मंदिर येथून श्रीरामाच्या प्रतिमा तसेच श्रीराम, सीता, हनुमान यांच्या वेशभूषेतील बालकांची भव्य शोभायात्रा आणि श्रीराम पालखी काढण्यात येणार आहे. दिनांक 22 जानेवारी रोजी अयोध्या येथील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे थेट प्रक्षेपण बघण्यासाठी श्रीराम मंदिर सभागृहात LED screen लावण्यात येणार असून याच ठिकाणी भजन आणि श्रीराम मंदिरात अभिषेक महापूजा संपन्न होऊन महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे. तसेच गावातील सर्व मंदिरावर नवध्वज लावून विद्युत रोषणाई करण्यात येणार असून नागरिकांना देखील प्रत्येक घरावर ध्वज आणि गुढी उभारून दिवाळी उत्सव साजरी करण्याचे आवाहन या बैठकीत करण्यात आले आहे. बैठकीत सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड, वमकोचे अध्यक्ष महेंद्र बोरा, डॉक्टर मधुकर आचार्य, प्रवीण बोरा, भाऊसाहेब सोनवणे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, जगदंबा देवी ट्रस्ट विश्वस्त मंडळ, स्वाध्याय परिवार सदस्य, विविध मंडळाचे तसेच सर्वपक्षीय पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी Digambar Patole, NTV news Marathi, Wani, Nashik.